vanchit bahujan aghadi ही किंचित आघाडी आहे, तिचा महाराष्ट्राच्या राजकारणावर किंचितही परिणाम होणार नाही, अशी टीका RPIचे नेते केंद्रीय मंत्री ramdas athavle यांनी आज पुण्यात पत्रकारांशी बोलताना केली आहे.
तर त्यांनी वाद देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांनी वाद मिटवला, पण prakash ambedkar यांनी माझा काही वाद मिटत नाही आहे. म्हणजे आम्ही एवढी टोकाचे, एवढा टोकाचा आमचा वाद नाही आहे, पण आमचा काही वाद मिटत नाही. पण या दोघांनी मात्र राजकीय परिपक्वतेचं जे लक्षण आहे हे त्यांनी दाखवलं. कोण काय बोललेलं आहे, उलटसुलट बोललेलं आहे, राजकारणामध्ये चालत असतंच. पण आज दोघेजण एवढे एकत्र आलेले आहे. जी वंचित आघाडी आहे, या वंचित आघाडीचा माझं मत असं आहे की जी वंचित आघाडी आहे ही वंचित आघाडी नसून ही किंचित आघाडी आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणावर किंचित परिणाम करणारी आघाडी आहे. कारण मी सगळ्या आघाड्या करून मी पुन्हा इकडं आलेलो आहे. त्यामुळं मी मागच्या वेळेला रिपब्लिकन लेफ्ट डेमोक्रॅटिक फ्रंट मी केली होती 2009ला. त्यामध्ये CPI, CPM, Samajwadi party, Shekap, Janata Dal, RPIचे सगळे गट, अशी आघाडी मी एक केली होती. पण महाराष्ट्राच्या जनतेला तिसरी आघाडी मान्य नाही. महाराष्ट्राच्या जनतेला एका बाजूला भाजप सेना आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस राष्ट्रवादी, त्यामुळं तिसऱ्या आघाडीला निवडून येण्याइतपत किंवा सत्ता येण्याइतपत तेवढी ताकद या ठिकाणची जनता देत नाही आहे. आणि त्यामुळं मी तो तिसऱ्या आघाडीचा प्रयोग सोडून मी शिवसेना भाजपकडे मी आलेलो आहे. त्यामुळं एकतर वंचित आघाडीचा परिणाम विशेष महाराष्ट्राच्या राजकारण होणार नाही, पण वंचित आघाडीच्या मतांची विभागणी जी आहे त्या विभागणीचा फायदा हा भाजप सेनेच्या कॅन्डिडेटला होणार आहे आणि आम्हाला चांगल्या पद्धतीचं यश महाराष्ट्रामध्ये मिळेल. देशामध्ये पुन्हा नरेंद्र मोदीचं सरकार येईल. आणि मला असं वाटतं की भीमा कोरेगावचा जो विषय आहे, तर भीमा कोरेगावचा विषय एक वर्षापूर्वी मी गेल्या अनेक वर्षांपासून, 25 वर्षापासून मी त्या ठिकाणी जातो आणि प्रत्येक वेळेला मराठा समाजाने, सवर्ण समाजाने आम्हाला पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे. फक्त गेल्या वर्षीच घटना अशा पद्धतीची घडली की आमच्या येणाऱ्या लोकांवरती हल्ला करण्यात आला आणि त्या हल्ल्याला प्रत्युत्तर देताना त्या ठिकाणी एक मराठा माणसाचा मृत्यू झाला. तरीसुद्धा मराठा माणसाने आपला तोल जाऊ न देता कुठल्याही महाराष्ट्रातल्या एकाही गावामध्ये दलित सवर्ण संघर्ष झाला नाही. कुठल्याही दलितावरती हल्ला कुठं झाला नाही, तो त्या दिवशीचा प्रकार तर सोडला. आणि नंतर बाळासाहेब आंबेडकरांनी बंद जाहीर केला, पण मी मंत्री असल्यामुळं मला काय बंद जाहीर करता येत नव्हता, नाहीतर मी तसं आंदोलनातला मी कार्यकर्ता आहे. मी बाळासाहेबांची वाट न बघता मी अगोदर मी बंद जाहीर केला असता. पण Prakash आंबेडकरांनी बंद जाहीर केल्यानंतर मीच माझ्या सगळ्या लोकांना सांगितलं की आपल्या समाजाचा विषय आहे, त्यामुळं जरी बाळासाहेबांचं आपलं पटत नसलं तरी बाळासाहेबांनी समाजासाठी हे बंद जाहीर केलेलं आहे, तर त्यामध्ये सामील व्हा. तर ज्या केसेस झालेल्या आहेत त्याच्यामध्ये 80% कार्यकर्ते माझे, तुम्ही जर सगळ्या जिल्ह्याचा रिपोर्ट घेतलात तर सर्व जिल्ह्यामध्ये माझ्या गटाचे कार्यकर्ते आघाडीवर होते आणि अनेक केसेस झालेल्या आहेत त्या माझ्या गटाच्या कार्यकर्त्यावर झालेल्या आहेत. पण त्याचं क्रेडिट बाळासाहेबांना मिळालं, मला आनंद आहे. म्हणजे बाळासाहेब माझ्याबद्दल का त्यांच्या मनामध्ये तिटकार आहे काय मला माहीत नाही आहे, परंतु मी मात्र त्यांना बाबासाहेबांचा नातू मानतो. त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये प्रेम आहे, त्यांनी त्यांचं काम करत राहावं. पण वंचित आघाडीला जर सत्ता मिळवून द्यायची असेल तर त्यांनी वेगळी चूल न मांडता त्यांनी कुठंतरी आमच्यासोबत येणं अत्यंत आवश्यक होतं. म्हणजे BJPला आतून मदत करण्यापेक्षा आतून मदत केलेली ठीक आहे. त्यामुळं म्हणजे त्यांची इनडायरेक्ट मदत, मताची विभागणी झाली की ऑटोमॅटिकली मदत होणारच आहे इकडे. त्यामुळं डायरेक्ट आपण जर इथं आलो तर मी एकटा मंत्री आहे, बाळासाहेबांनासुद्धा मंत्री होण्याची संधी मिळेल. शेवटी निवडणूक आहेच कशासाठी? निवडणुका निवडून येण्यासाठी आहेत. निवडून यायचं आहे कशासाठी? सत्तेसाठी निवडून यायचं आहे. आणि वंचितांना सत्ता इकडे मिळत नाही. म्हणून जर बाळासाहेब वंचित आघाडी करून जर ते सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करत असतील तर त्या त्यांच्या आघाडीला काही मतविशेष मिळणार नाहीत, एकसुद्धा खासदार निवडून येणार नाही. आणि बाळासाहेब एकटे लढले की ते निवडून येत नाहीत हा आपला पूर्वीचा अनुभव आहे. दोन वेळा ते निवडून आले, ते काँग्रेस अलायन्समध्ये निवडून आले. एकटे लढल्यानंतर त्यांना 1.5 लाख, 1,60,000, 70,000 मतं मिळालेली आहेत. पण निवडून येण्यासाठी जी मतं हवी असतात ती काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा सेना भाजपसोबत युती केल्याशिवाय आपल्याला निवडून येता येत नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की त्यांच्या वंचित आघाडीचा काही विशेष असा फरक महाराष्ट्राच्या राजकारणावर पडणार नाही. काही सभा त्यांच्या मोठ्या तर झाल्या आहे, परंतु माझ्याही सभा मोठ्या होतात. माझ्या तिसऱ्या आघाडीच्या वेळेला माझ्या सभा मोठ्या होत होत्या, पण मतं मिळत नाही आहे. जसं बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की माझ्या सभेला एवढी गर्दी असते पण मतं कुठं जातात? तर लोक म्हणाले मतं जातात काँग्रेसला आणि माणसंच सभेला तुमच्या येतात, त्यामुळे ठीक आहे. काही ठिकाणी त्यांच्या 3-4 सभा त्या मोठ्या झाल्या आहे, पण त्यानंतर मी पुण्यामध्ये घेतलेलं माझ्या पक्षाचं अधिवेशन हे मोठं होतं. मी माझ्या 3 ऑक्टोबरला ठाण्याला घेतलेला कार्यक्रम हा मोठा होता. त्यानंतर अनेक मी जे सभा घेतल्या त्या माझ्याच सभा मोठ्या होत्या. पण ठीक आहे, तर त्यांनी त्यांचं काम करावं, माझं काम मी करतो आहे. आणि मी भाजप शिवसेनेसोबत यामुळं आहे की भाजप सेनेवर जातीवादाचा जो काँग्रेसवाले आरोप करतायत हा अत्यंत खोटा आरोप आहे. जाणीवपूर्वक समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न भाजप शिवसेना नसून काँग्रेस राष्ट्रवादी करत आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की मी BJP सोबत जो आहे तो बाबासाहेबांच्या संविधानाचं संरक्षण करण्यासाठी, दलितांच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी मी आहे. आणि मला काय मंत्रिपदच पाहिजे असं अजिबात नाही आहे. मी मंत्री नसलो तरी माझं काम चालू राहणार आहे. तर त्यामुळं तर मी तर या देशामध्ये आता 23 तारखेला जे निकाल येतील त्यावेळेला आपल्याला चित्र स्पष्ट पाहायला मिळेल आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली पुन्हा सरकार स्थापन होईल अशा पद्धतीचा मला विश्वास आहे. नाही, अप्रत्यक्ष युती म्हणजे आता आपण अनेक वेळेला पाहिलेलं आहे. मागे एकदा लोकमतनी बाळासाहेब आंबेडकरांच्या त्यावेळेला मला वाटतं त्या निलमताई त्यांच्यासोबत होत्या. नाही, नाही लोकमतने काहीतरी 10-15 वर्षापूर्वी एकदा सर्वे केला होता आणि विदर्भामध्ये आणि अनेक ठिकाणी बाळासाहेबांनी जे कॅन्डिडेट उभे केले होते तर त्यांच्या कॅन्डिडेटनी जी मतं घेतलेली आहेत ती मतं जर पाहिली तर त्या ठिकाणी भाजप सेनेचे कॅन्डिडेट निवडून आल्याचं चित्र त्यांनी त्या ठिकाणी दाखवलं होतं. तर बाळासाहेब आंबेडकरांच्या कॅन्डिडेटला मिळालेली जी मतं आहेत ती निवडून येण्यापुरती मतं मिळत नाहीत आणि जी मतं मिळतात त्याचं नुकसान काँग्रेसला राष्ट्रवादीला होतं आणि त्यांचा फायदा मिळतो अशी म्हणजे आतून युती आहे की नाही असं जे आपलं म्हणणं आहे. तर ते बाळासाहेबांची युती आतून आहे की नाही ते गिरीश बापटना माहीत असेल.